Maharashtra news twenty four लाईव्हच्या बातमीची दखल. Washim शहरात बागवानपुऱ्यात सांडपाण्याची व्यवस्था, नगराध्यक्षांनी घेतली बातमीची दखल. Washim शहर प्रतिनिधी शेख लतीफ. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. Washim शहरातील बागवानपुरा येथील बागवान मस्जिद जवळील नालीचे काम सुरू करण्यात आले असून सांडपाण्याची व्यवस्था करण्याची सुद्धा जबाबदारी शाबीन मिर्झा वार्ड क्रमांक पंधरा या नगरसेवकांनी घेतलेली आहे. आपण बघत आहात आमच्या माध्यमातून नालीचे काम हे सुरळीतपणे सुरू असून काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आशा येथील नागरिकांनी व्यक्त केली. येणाऱ्या जाणाऱ्यांना जो त्रास सहन करावा लागणार होता तो आता त्यांना त्रास सहन करावा लागणार नाही. आपण मागील बातमीद्वारे बघितले की येणाऱ्या जाणाऱ्यांना याचा किती त्रास सहन करावा लागत होता आणि त्या सांडपाण्यामुळे होणारे आजार, शारीरिक व्याधी जसे की लहान मुलांवर दुष्परिणाम, डेंग्यूसारखे मोठमोठे आजार हे होण्याची शक्यता दाट. त्यामुळे याची विल्हेवाट लावणे हे फार गरजेचे झाले होते. आम्ही आमच्या बातमीसत्रात दाखवले या सांडपाण्यामुळे बागवान नगरवासियांची अवस्था अशी झाली होती की तसेच वृद्ध महिला वर्ग, पुरुष वर्ग काठाने जात असताना दिसत होते. परंतु आता या सांडपाण्याची व्यवस्था व नालीची दुरुस्ती होणार असल्यामुळे बागवान नगरवासियांना दिलासा मिळाला आहे. अशाच नवीन नवीन बातम्यांकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी शेख लतीफ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.